हॅलो एव्हरीवन, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट असा बनणारा उपवासाचा बटाटे चिवडा बनवणार आहे. खूप छान पद्धतीने हे चिवडा होतो आणि फार कमी वेळात होतो आणि खायलाही एकदम टेस्टी लागतो. खूप वेळा आपण साबुदाणा भिजत घालायचा विसरतो, त्यावेळी अशा प्रकारे झटपट होणारा उपवासाचा बटाट्याचा चिवडा तुम्ही घरच्या घरी बनवू शकताय आणि करायलाही फार कमी वेळ लागतो. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 4 बटाटे घेतलेले आहे. बटाटे थोडेसे कडक असणारे घ्यायचे, इंदोरी बटाटे असतात त्या टाईपचे बटाटे असेल तर ते एकदम कडक असतात. सेम ते मी बटाटे घेतलेले आहे. हे सर्व बटाटे आता आपण छान प्रकारे सोलून घ्यायचे. सर्व बटाटे छान सोलणीने सोलून त्याची साल काढून घेणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी इथं बटाटा सोलून घेतलेले आहे. आता आपण याचा खिसणीने छान जाडसर असा खीस तयार करायचा आहे. मी इथं मोठे अशी जी खिसणी असते ती खिसणी घेतलेली आहे आणि थोडंसं दाबून छान असा लांब जाडसर आपल्याला खीस करायचा आहे. थोडासा जाडसर पाडायचा म्हणजे आपल्याला चिवड्यामध्ये थोडेसे जाड असेल तर बटाट्याचा खीस छान वाटतो. दाबून करायचा म्हणजे छान प्रकारे जाडसर असा खीस निघतो. अशा प्रकारे सर्व आपण बटाटे इथं छान प्रकारे खिसून घ्यायचे. सर्व मी आता इथं बटाटे छान खिसून घेणार आहे. पाहू शकताय अशा प्रकारे आपला छान बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आता आपण हा पटकन पाण्यामध्ये घालायचा. आपलं रेग्युलर साधं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा बटाट्याचा किस सर्व घालून घ्यायचा. सर्व त्याच्यामधलं स्टार्चचं प्रमाण आपण धुवून काढायचं आहे आणि हा पाण्यामध्ये छान प्रकारे सर्व जो बटाट्यामध्ये स्टार्च असतं ते छान प्रकारे आपण पाण्यामध्ये अशा प्रकारे धुवून घ्यायचा आहे. आणि हा किस आपण छान प्रकारे धुतल्यानंतर छान असा कोरडा करायचा आहे. अगदी प्रेस करून दाबून त्याच्यातलं सर्व पाणी काढून मग आपण हा किस एका चाळणीमध्ये काढणार आहे. पाणी जेवढं प्रेस करून काढता येईल तेवढं सर्व त्याच्यातलं पाणी काढून घ्या. अशा प्रकारे छान प्रकारे दाबून त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं. सर्व असा खीस आपण त्याच्यातलं सर्व स्टार्च प्रमाण काढून छान प्रकारे हा खीस अशा प्रकारे त्यातलं पाणी काढून घ्यायचं. जितकं कडक पिळता येईल तितकं पिळून त्यामधलं सर्व पाणी आपण छान काढून घेतलेलं आहे. आता आपण हा जो खीस बनवला आहे तो एका कॉटनच्या अशा नॅपकिनवरती किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती तुम्ही स्प्रेड करून घ्या. म्हणजे त्याच्यात जर एक्स्ट्राचं थोडंसं पाणी राहिलं असेल तर ते कॉटनच्या कपड्याने छान प्रकारे सोक होईल. अशा प्रकारे छान फॅन खाली पाचच मिनटं आपल्याला हा खीस छान प्रकारे सुकवून घ्यायचा आहे.
फॅनच्या खाली 5 मिनिटांमध्ये त्याच्यामध्ये थोडंसं पाणी असेल तर ते सुकले जाईल. एकदम आपल्याला हा कोरडा करून नाही घ्यायचा, थोडासा असा हाताला ओलसर लागेल इतपत हा किस आपल्याला सुकवायचा आहे. 5 मिनिटांमध्ये फॅनमध्ये छान प्रकारे हा कोरडा होतो. पिळून घेतल्यामुळं त्यातलं पाणी पूर्णपणे निघालेलं असतं. आता आपण हा किस सुकवून झालेला आहे. तर आता आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. छान कढईमध्ये एकदम कडकडीत असं तेल गरम करायचं. तेल थंड बिलकुल नाही ठेवायचं, एकदम अशा प्रकारे गरम झालेलं पाहिजे. किस टाकल्यानंतर अशा प्रकारे बबल्स आले पाहिजे आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि मोठ्याच फ्लेमवरती हा आपण किस छान प्रकारे तळून घेणार आहे. तळत आला की त्यातले थोडे बबल्स असे कमी होतात, मग आपल्याला समजायचं की हा किस छान प्रकारे तळला गेलेला आहे. मेन तेच आहे की त्यातले बबल्स कमी झालं की आपल्याला समजून येतो की हा किस आपला तळत आलेला आहे. पाहू शकताय अशा प्रकारे छान प्रकारे हा किस तळून घ्यायचा. ह्यातले पूर्ण आता बबल्स थांबलेत. मग आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घेऊन त्याच्यामध्ये 2-3 चमचे पाणी घातलेलं आपण पाणी तयार केलेले त्याचा 2-3 थेंब टाकायचे, म्हणजे ह्या चिवड्यामध्ये छान आपल्या ह्या किसामध्ये मीठ लागतं. अशा प्रकारे पाणीचे एक 2-3 थेंब टाकायचे आणि लगेच आपण हा किस काढून घ्यायचा. पाहू शकताय छान प्रकारे असा तळलेला आहे. थोडंसं मिठाचं पाणी टाकल्यानंतर थोडंसं तेल उडतं, मग त्याच्यानंतर लगेच आपण थोड्या वेळाने हा किस काढून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व आपण हा किस तळून घ्यायचा आहे. सर्व मी किस अशा प्रकारे जो बनवला होता तो तळून घेणार आहे. अगदी कुरकुरीत आवाज येतो, ह्याच्यावरनं समजतं की आपला किस छान तळला गेलेला आहे. सर्व असा एका आपण टिश्यू पेपरवरती हा किस काढायचा आहे. आता आपला सर्व किस तळून झालेला आहे. आता आपण शेंगदाणे फ्राय करून घेणार आहे. मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान आपण कलर चेंज होईस तोपर्यंत छान प्रकारे तळून घ्यायचे. लालसर झाले की शेंगदाणेही आपण छान प्रकारे तळले समजायचे आणि मग ते काढून घ्यायचे. छान कलर चेंज होईस तोपर्यंत अशा प्रकारे हलवत छान प्रकारे तळून घ्या. शेंगदाणे छान तळले की अगदी चिवड्यामध्ये छान एक टेस्ट येते शेंगदाण्याची पण. आता हे शेंगदाणे आपण त्या चिवड्यावरती घालणार आहे आणि ह्याच तेलामध्ये आता थोडेसे मी काजूचे तुकडे घेतलेले आहे. काजू किंवा तुम्हाला हवे तर तुम्ही बेदाण्याही घालू शकताय, किसमिसही वापरू शकताय. तुम्हाला जे उपवासाला चालतील असे तुम्ही ड्रायफ्रूट घेतला तरी चालतं. मी इथं काजू घेतलेले आहे. काजूही आपण छान प्रकारे तळून घ्यायचे, तेही आपण त्या चिवड्यामध्ये घालणार आहे. आणि आता उरलेल्या तेलामध्ये आपण थोडेसे एक 2-4 मिरची कट करून घेतलेले आहेत, मिरचीचे तुकडे कट केलेले आहेत लांबट असे, तेही तेलामध्ये छान प्रकारे तळून घेणार आहे.
तुम्हाला चिवड्यामध्ये हवं तर तुम्ही लाल तिखट वापरू शकताय. जर तुम्हाला लाल तिखट नसेल घालायचं तर अशा प्रकारे छान फ्राय केलेली मिरची घालू शकताय. मिरची छान प्रकारे तळून घ्यायची आणि मग ती त्याच्यामध्ये घालणार आहे. अशा प्रकारे सर्व ह्या बटाट्याच्या चिवड्यामध्ये मी शेंगदाणे, काजू, मिरची टाकलेले आहे आणि थोडंसं वरून चिमटभर मीठ घालायचं आहे. ऑलरेडी आपण तळताना मिठाचं पाणी घातल्यामुळं फार घालायची गरज नाही. मी इथून वरून चिमटभर मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा पिठी साखर घातलेली आहे. थोडासा चिवडा गोड टेस्टला छान लागतो. अशा प्रकारे सर्व मिक्स करून छान प्रकारे हा आपला उपवासाचा बटाटे चिवडा रेडी झालेला आहे. खूप कमी वेळात होतो आणि एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा होतो आणि करायलाही फार कमी वेळ लागतो. टेस्टला एकदम सुंदर होतो, मुलांनाही आवडेल असा हा चिवडा आहे. तुम्ही अशा प्रकारे हा चिवडा बनवून ठेवू शकताय. हवे त्यावेळी मुलांना डब्यातही देऊ शकताय. नक्की ट्राय करून बघा. Thank you.